खरं तर शिवजयंतीचं औचित्य साधत तिकडे sindhudurgमध्ये सुद्धा राजकोट इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्यानं उभारण्यात येणाऱ्या पूर्णाकृती पुतळ्याच्या पायाभरणीचा शुभारंभ हा नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. नितेश राणे तिथले पालकमंत्री आहेत आणि त्यांच्या हस्ते या पायाभरणीचा शुभारंभ आज होणार आहे. छत्रपतींचं एकमेव मंदिर असलेल्या sindhudurg किल्ल्यावर छत्रपतींची पूजा सुद्धा केली जाईल. मालवण राजकोट इथे सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांना पायाभरणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहायला सांगितलेलं होतं आणि त्यानुसार त्यांनी उपस्थिती लावली, पाहणी केली. शिवाय कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी सुद्धा पाहणी केलेली आहे. दर्जेदार प्रतीचं काम सुरू आहे आणि शंभर दिवसात पुतळा उभारण्याचं काम पूर्ण करणार असं नियोजन असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
मालवण राजकोट येथे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पायाभरणीचा कार्यक्रम होणार आहे.
छत्तीस पॉईंट साठ गुंठे जागेवर पुतळ्याची नव्याने उभारणी करण्यात येत आहे. मेसर्स राम सुतार आर्ट क्रिएशन यांनी सादर केलेल्या पुतळ्याच्या मॉडेलला कला संचालनालय मुंबई यांच्याकडून मान्यता प्राप्त झाली असून त्यांच्यानुसार पुतळा उभारण्याचे काम सुरू आहे.
आपण पाहतो या ठिकाणी मालवणमध्ये आहोत. मालवण येथे याच ठिकाणी या जो चबुतरा आहे त्या चबुतऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि पायाभरणीसाठी आज शुभारंभ होईल. सकाळीच याचे जे सावंतवाडीचे आमदार आहेत ते दीपक केसरकर येथे येऊन गेले, ते पाहणी करून गेले.
पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या आराखड्यास मुख्य वास्तुशास्त्रज्ञ, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून मंजुरी प्राप्त आहे.
तसंच कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे हे देखील इथे येऊन पाहणी करून गेले आणि पालकमंत्री यांच्या हस्ते हा इथे कार्यक्रम पार पडणार आहे.
पुतळ्याचे संरचनात्मक संकल्पना कॉम्प्युटर सॉफ्टवेअर अन्वये करण्यात आलेली असून साधारणतः ताशी दोनशे किलोमीटर वेगाच्या वाऱ्यांचा दबाव तसेच भूकंप प्रवण क्षेत्र चार यामुळे निर्माण होणारे दाब यांचा विचार करण्यात आलेला आहे.
हा जो चौतरा आहे तो पूर्ण आपण बघतोय स्टेनलेस स्टीलच्या माध्यमातून येथे उभारण्यात आलेला आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने सध्या इथे जे आयोजन केलं आहे इथे सात मिनिटाची जी चित्रफीत, जो पुतळा कसा असेल, मालवणमध्ये राजकोट पुतळा कसा असेल याची एक चित्रफीत दाखवण्यात येईल आणि त्यानंतरच त्याच्यानंतर जे राम सुतार आहेत प्रख्यात जे पुतळा उभारण्याचं काम ज्यांच्या कंपनीला आहे त्यांची जी कार्यप्रणाली आहे ती कशा पद्धतीने आहे याची देखील चित्रफीत दाखवण्यात येईल आणि तशा पद्धतीने हे नियोजन इकडे मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने उभारले सार्वजनिक बांधकाम विभागाने.
कंत्राटदाराच्या सल्लागारांकडून प्राप्त संकल्पने आणि आराखडे I I T Mumbai येथील structural expert professor Shri R S Jangid यांच्याकडून तपासून प्रमाणित केल्यानंतरच पुतळा उभारणीसाठी शिल्पकारामार्फत वापरण्यात येणार आहे. पुतळा उभारणीसाठी शिल्पकारांनी पुतळ्याचे थर्माकोलमध्ये पूर्ण उंचीचे मॉडेल तयार केले असून त्यानुसार ब्रॉन्झ कास्टिंगचे काम त्यांचे नोएडा येथील कार्यशाळेत पूर्ण केलेले आहे.
आणि आपण पाहतो काही वेळानंतर याचं उद्घाटन होणार आहे. जो चबुतरा आहे तो एक दर्जेदार आणि चांगला व्हावा अशा पद्धतीने सर्वच आमदार असतील, खासदार नेते असतील हे पाहणी करतात आणि राजकोट किल्ला येथे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीची पायाभरणी काही वेळानेच आता सुरू होणार आहे.
ब्रॉन्झ कोरकाम पूर्ण करून पुतळ्याच्या आकारानुसार कलात्मक पद्धतीने ब्रॉन्झ स्लायडिंग प्लेट्स तयार करून पुतळ्याचे जोडकाम श्री राम सुतार यांचे नोएडा.
कॅमेरामॅन सूर्यसह उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.